श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे, कारण मंडळी येत्या 8 एप्रिल रोजी आहे अमावस्या आणि ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे ही सोमवती अमावस्या ठरणार आहे. आणि सोमवती अमावस्येला जर आपण काही उपाय केले तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो आणि आपल्या घरामध्ये काही पितृदोष असेल तर तो एका क्षणात निघून जात असतो. आता पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, जसं की पितृदोषामुळे घरातील स्त्रिया आजारी पडणं, घरातील इतर सदस्यांच्या मागे सुद्धा सतत दुखणे लागणं, कुठल्याही कामामध्ये यश न येणं, आर्थिक समस्या सतत राहणं, सतत पैशांच्या चणचण अडचण राहणं, त्याचबरोबर कुठल्याही आपल्या परिस्थितीत आपण कितीही प्रयत्न केले तरी कुठलीही सुधारणा न होणं, म्हणजे आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये म्हणजे प्रत्येक प्रत्येक गोष्टीत अपयशच राहतं. नोकरी असो, धंदा असो, अशा गोष्टींमध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि त्याचा अर्थ काय होतो की आपल्या घराला नक्कीच पितृदोष आहे. त्यामुळे पितरांच्या काही गोष्टी जर आपण मनोभावे केल्या तर नक्कीच आपली पितृदोषातून मुक्ती होत असते आणि सगळ्या गोष्टी आपल्या कुटुंबामध्ये व्यवस्थित होत असतात. आता पितरांना मोक्ष प्राप्त करण्याचा किंवा मोक्ष देण्याचा किंवा पितरांना खुश करण्याचा, पितृदोष हटवण्याचा सगळ्यात शुभ मुहूर्त असेल तो म्हणजे अमावस्या. कारण अमावस्याच्या दिवशी जर आपण पितरांची पूजा वगैरे केली तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतो आणि मग परिणामी पितृदोषाच्या समस्येपासून आपल्याला जो सतत त्रास होत असतो तर तो त्रास आपला निघून जात असतो. तर मंडळी, येत्या 8 एप्रिलला आहे सोमवती अमावस्या आणि या दिवशी तुम्हाला संधी आहे की तुम्ही सुद्धा पितरांची थोडीशी सेवा करा आणि जे काही प्रॉब्लेम्स तुमच्या आयुष्यामध्ये होतात ते त्याने नक्कीच नष्ट होत असतात. आता हा उपाय जो आहे हा उपाय मी प्रत्येक अमावस्येला करत असते, तो तुमच्याशी मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर इतरही काही उपाय आहेत ते सुद्धा तुम्ही करू शकता. अगदी सोप्या सोप्या गोष्टी आहेत, पण आपल्या पितरांसाठी इतकं करणं तर खूप गरजेचं आहे, कारण आपल्या पितरांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि आता त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभावी, त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा, यामुळे ह्या काही गोष्टी करणं हे आपलं कर्तव्यच आपण समजलं पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्यामधल्या अडचणीसुद्धा निम्म्याने कमी होत असतात. तर मंडळी, धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची आहे आणि हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करत असतात. या दिवशी पितरांना जर आपण नैवेद्य अर्पण केला तर त्यांना मोक्षप्राप्ती होते असं मानलं जातं. याशिवाय त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर पितृदोषाच्या समस्याने जर काही त्रास आपल्या घरामध्ये होत असेल तर या दिवशी आपण नक्कीच पितरांची पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम आपण या दिवशी सोमवती अमावस्याच्या दिवशी कुठल्या कुठल्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगते आणि मग व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक उपाय आहे जो आपल्याला प्रत्येक अमावस्येला सोमवती अमावस्येपासून स्टार्ट करा, प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये काही समस्या आहेत तोपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि 2-3 अमावस्यानंतरच तुम्हाला समजेल की सगळ्या जे काही उपाय आहेत ना, हे उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील अडचणी संपलेल्या आहेत. तर मंडळी, सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण दान धर्म जर केला ना तर ते खूप शुभ मानलं जातं. तुमच्या म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी तुमच्याकडे असे गरीब लोक बसलेले असतात, तर अशासाठी तुम्ही अन्नदानसुद्धा करू शकता, कपडेसुद्धा दान करू शकता. आता काही लोक जे आहेत ते विविध प्रकारचे धार्मिक विधीसुद्धा करतात. ज्यांना खरंच पितृदोषाचा त्रास आहे ना, तर त्यांनी नक्कीच या गोष्टी करून घ्याव्यात. त्याचबरोबर या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या दिवशी गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकून जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्याला नक्कीच आपल्या पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होत असतो आणि आपल्या मागे काही पितृदोष असेल तर तो सुद्धा जात असतो. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात आपल्याला ही एक गोष्ट टाकायची आहे, ते म्हणजे गंगाजल टाकून आपल्याला या दिवशी छान आंघोळ करायची आहे. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही एक गोष्ट चुकूनही करायची नाही आहे. म्हणजे अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला कोणीतरी काहीतरी खायला देत असेल, कुठलीही वस्तू असो, कुठलाही पदार्थ असो, तो आपल्याला चुकूनही खायचा नाही आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलांनासुद्धा तुम्हाला सांगून ठेवायचं आहे की जर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कधीच काहीही खायला न देणारा व्यक्ती जर खायला देत असेल तर चुकूनसुद्धा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दुसऱ्यांचं किंवा बाहेरचं परान्न घ्यायचं नाही आहे. तसं तर शक्यतो कोणाचं घेऊच नका, पण जे आवर्जून देतात की इतर वेळ देत नाही आणि अमावस्येच्या दिवशी, तर अशा लोकांकडून पाणीसुद्धा तुम्ही या दिवशी घ्यायचं नाही आहे. याचा खूप निगेटिव्ह परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. या दिवशी लोक काही वाईट गोष्टीसुद्धा करत असतात, त्याचा परिणाम मग नंतर आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी या गोष्टी आवर्जून करा. आंघोळीचा हा उपाय जर तुम्ही केलात तर खूप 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 काही गोष्टींपासून तुमची सुटका होणार आहे. तर मंडळी, हा छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.